Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आहे गाईज, आपण आलो चिंबोरण आज आणि आपल्यासोबत आहे बघा नयन.
कुठं आहे? गेला पण.
इथे एक पगोल टाकलाय, पगोल टाकायला आलो आपण. निखिल आणि विनीत आहे.
बाबा घरात कोण नाही त्याच्या बरोबर, कुठे गेला?
इथे पगोल आपल्या पहिली पगोल आपण इथे टाकले या शेतामध्ये, पाणी किती आहे.
येणार आहे का नाही मग?
वाट पाणी टाकू.
आणि दुसरी पगोली विनीत टाकलं इकडं. तर आता ना काय आपण तिकडं चाललं का पगोल टाकला, त्या इकडं टाकलं.
हे 700 रुपये मजुरी बिगारी आणल्यात टाकाडी.
मित्र दाब नाही.
टाकू. मी टाकू इथं.
टाक टाक.
सौर्या 800.
दाब नाही, खमो खमो.
खमो खमो खाय मा मी नाही तैला की नाही इकडं.
वायाला गेला मयूरला सांग रे बिचारांनी.
टाकलं मग इकडं. टाकू ना.
जीव टाकले तिथं.
कसा टाकला?
ते कसं माहिती तिथं कराय. आता ना आपण अगोदर पगोल्या वरती टाकल्यात आणि आता खालच्या खदानीमध्ये आलो. हे बघ खदान कशा मस्त आहे. आणि हिला चिंबोर नाही की लय मोठे असं जुनी काही तिकडं विणून टाकतो पगोल्या.
नाव करू नको, खाली नाही गेली.
आता बघ आपण बावीन टाकणार का, या बावीन पण चिंबोरी मोठे असतात कारण की या खांडीतली वरती आलेली खदानीमधली. आणि हिला दोन टाकायचे पगोल्या, एक इथे टाकायचे आणि एक त्या टाकायचे वरती. विनीतने टाकले मस्त इथं एक आणि एक नयन टाकतात आता. तर आता ना मस्त पुरं झालं पगोल टाकत. एक पगोल इथे टाकले वरती आणि इथं खाली झालं पगोल टाकायला. आणि पगोल घेतलं मिनी त्या दोघा एक घेतलं टाकायला. हे विनय आता घे पगोल तुला इथे टाक.
नाही बोलते.
विनीत का आला पाठीमागे? विनीत इकडे टाकल्या. आता आपण चाललो खालती. एक एक या पर्यान टाकले,
बघू लागले तुम्ही चला.
पगोल टाकले, लगेच चिंबोर येणार ना
खाली बिली तर त्यांचं काम माहित नाही तुला.
बघा आता या पगोल इथे टाकले, या बांधावर टाकले आपण. हे बिट्टा इथं एक एक बिट्टा इथं आहे आणि विनीत मित्र आपला इथे टाकतो. हे बघा नयनची पगोली उलटी सुलटी अशी इथं नयन इथं टाकायला पगोली.
आणि खदानी पण टाकल्या म्हणजे जास्ती पगोल्या. तर एकदम पगोल्या आपल्या या पाऱ्यामध्ये, खालच्या पाऱ्यामध्ये त्या तिथे एक बाव आहे वीर, तिथे टाकायचे. आणि या बांधाला पूर्ण
बसायला ना बघलं ना आता.
बघा, मस्त घास बघा, असं पाय बांध विनीतने मस्त घास बांधून ठेवलेले
ने ना दोन तीन चालेल तर. पर्यंत टाक.
आहे. आता आपण घेतल्या 3 पगोर आहे लास्टच्या ना, त्या घेतल्या बावीन टाकायला, बावीन 2 आणि एक या पाऱ्यान टाकायचे बहुतेक. इथं नाही नाही मस्त टाकले पगोले. टाकलं विनय, चल लवकर, टाइमपास करू झाला. आता उशीर पण खूप झाले आम्हाला यायला.
चार इथे टाकते का?
बघा 6 वाजले.
ठीक नाही या आईला याने
नाही का इथं टाकले शेवटची पगोले आपण.
नाही तिकडे भरली का बरं?
वरतीच राहिली.
आणि उशीर पण खूप झाला का, अंधार भरपूर पडलाय.
वरती राहिली ना, तुला खड्डा किती आहे? डोकी मग खड्डा तिथं जागा खोल ना तू.
विनीतने परत घेतली पगोले.
पडले.
आणि हे बघा इथं बाबा आले, बाबा सांगतो इथं पगोल टाक बोलतं, जागा लय भारी.
अरे इथून टाके, इथून टाके, इथून टाके.
बाबा नको ना भय नको दे इकडे. काल घाम इथून जायचं थांब.
अरे मी उतरीन चल, बाबा आहे ना, आहे तसा पण ना. अशी पगोल फेकली बाग डायरेक्ट कम्प्लीट आतमध्ये आहे का, एकदम
याने बस
भरली गेली का?
मध्यंगी बघा कशी.
कंप्लीट झालं ना. अरे इथं नको तोंड्या, तिथे कोणता आला तिथं?
तर आता ना आपण हे बघा किती वाजले का, 7:30 वाजले आपल्याला पगोल टाकतात, आता भरपूर उशीर पण झालाय.
पाणी आहे.
तर आता ना आपण मस्त घरी जाणार आहोत आणि 1.5 तासामध्ये पगोले उचलणार आहोत. तर चला गाईज भेटूया 1.5 तासानंतर.
टीव्ही द्या चला, मला मोबाईल द्या चला.
तर आता ना 9 वाजलेत आणि आपण चाललोय पगोल्या उचलायला.
एक काम करा, मी भिसा उचलतो तर तुम्ही तुमची बघून या ना पटकन.
आणि आपल्यासोबत बाबा आहे, विनीत नाही, बाबाने भिसं टाकल्यान आणि आपल्या पगोल्यात त्याला ना आपण बघायला.
कोण माझा मी बघेन चला.
रात्री झोपताना नाईट असताना ते चेंजिंगला येतो तो, चेंजिंग रूम आहे ना आमचा
हे बघा आता चालल्या आपण बाबाच्या बरोबर.
हा
तिथं रातची बाबा काय सांगू तुला
बाबा पुरं
काय
मी.
नाही बागा न लावल्या बा आता
करते इथे तो?
अरे काही पण भरतं का पण,
भूतांच्या.
हा
काही पण भरतं. आता काचा लावली आहे त्या कशा भरतं सांग.
राहून दे. आपण आलो इकडं आणि मस्त हवा पण सुटली आज ना, पाऊस नाही ना, लय भारी काम झालं आज.
कुठे कुठे
मोठे नाही, खेकर आहे, खेकर खेकर वगैरे. हे बघ धागा, या धागा नाही दिसत.
मोठी
एक पगोली तर आपली काही नाही भेटली, दुसरी पगोली आपली इकडे आहे.
ऐकलं नाही मी. बाबा टाक इकडं आला.
आणि बाबाने ना एका इथं भुसा टाकले असं सफेद सफेद,
बाबा इकडं आला.
काय बरोबर बरोबर.
हे आहे भुसा.
असं इकडं
आणि हे बघा इकडे एक टाकले पगोली आतमध्ये आणि जागच बाबाला भुसा इथं.
अरे आईला यो यो बा धर आले वारू
ही बघा आली बघा झाली तिकडे ठेवली.
झाली.
जर जर शंभर मी झाले म्हणालो. ते मस्त बोनी झाली आपली पहिलीच एक बारीकशी. नाही मग वरती सोडून अंडायचा.
मग आता डबल का होत?
बस 2 पगोल उचलल्या आणि एक चिंबोरी भेटली आपल्याला. टाकले.
तर भेटायला पाहिजे चिंबोरी एक आपल्याला मस्त की दणकीवाली.
चल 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 चल, वर वर.
नाही आले, इथे नाही आले. बरोबर बाबाच्या भूषण तर ही बाईक इथे टाकली इकडं आतमध्ये. चल.
काय?
नाही नाही आले, हिला पण आली नाही. फक्त इथे पुढे आटला एक भेटले, कारण की इथं बाबाने भुसा टाकला आज खानदानीमध्ये. हे बघा, आल्या कशा एकीनं दोन आल्या बघा. त्यांची साईज जरा बारीक आहे, पण एकीनं दोन आल्या.
छोटी साईज भेटतात.
खोल कुठं चालले बघ ती. साईज जराशी बारीक आहे, बारीक आहे चिंबोरी. साईज एकीन दोन आहे, काम फिट झालं इथं. तीन तर झाल्या मस्त आहे की.
बारीक तर बारीक.
चपला कुठं आपल्या इकडे. ओके, आता आपण ना खालच्या खादानीमध्ये आलो. इथे दोन तर भेटले आपल्याला मस्त.
काढलं.
भरले चिंबोरी खालती. तुला बोलले नाही इथं पगोली पगोली चांगली टाकली इथं, ती अशी खरखाने टाकले.
अरे काय वावरे पाचवर्त चिंबोरी कशी येईल? पगुल बरोबर काम करता आवरी पाचवर्त तो.
जागात नाही इथं.
नाही ते पक्की फास वरील नाही नाही, त्याच्यामुळे चिंबोरी पडले आपण खालती.
सरळ वर हा आलो आलो वर काय जाईना असना वराची.
वर हे बघा
ही साईज काय आवरीची आहे
कसा पाय दिला का कचकन निघली बाहेर.
काय रे? धर भाऊ धर.
हा धरील आता.
साईज काय आवरीची आहे?
आज साईज वाटतं सगळं साचत एक मापाचा का. ठीक आहे, सगळं बारीक बारीक आलं चिंबोऱ्यात. हो
अरे बारके आहेत पण बाबा,
किती
आलू टाक, आलू टाक तिथं सगळं.
लयच बारके आहेत.
किती गावल्या?
ठीक आहे, गावला 4-5.
येस भाई, आजची चिंबोरी
ही बघ पडली, बघ आली बघा, आली बघा, बघ कशी आली बघ.
बघ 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 ते बघ, मी बोलून चिंबूर आहे.
हो काकी गुतली ती.
मागे कुठले
नांग होत कर असं मस्त नांग उठला आणि इंग्लिश नाही घेऊ सर.
घर आता तिला हातात. आता बोर्ड झाला पांघरण.
घे यान ठेवते पांघरा सोर घालेल सोर चिंबोरी.
आता खालती आपण बावीन आल्यावर अगोदर आपल्याला दोन भेटले इथं, मग ती दुसरी पगुल्या बावींची आपली.
नाही काय भेटलं नाही व्यवस्थित.
ही बघा आली बघा, आली बघा, आली बघा.
काय बघ बघ बघ, मी बोललो 22 चिंबूर आहेत, बारीक चिंबूर आहेत
साईज एकच आहे रे,
साईज सगळ्यांची एकच लेवल आहे, बारीक
साईज एकच आहे.
22 ते सगळे.
बारीकच आहे. गेली ना चिंबोरी
आणि इकडे, चल, चल, चल.
तर पलटी कर.
कंपल चिंबोरे बारके भेटतच नाही इथं, मोठेच भेटतात. ए थांब का, पाय गुतली होता.
बाबांच्या चिंबोर ठेवला इकडं.
किती गावल्या? 5 झाले, 6 झाले.
बरे ठीक रे.
मस्त चिंबोर झाला का बघा. बावींच्या तिसरी पगुल्या आपली.
बघ चिंबूर असेल तर बघ.
अरे यो लय पास वर तर.
अरे ओंकार गवत होता.
इथे टाक, इथे टाक, इथे टाक, इथे टाक, आत टाक ना.
आता आहे.
बस राहू दे, हा बस.
फ्रेश.
ही याची भेट, ही याची भेट.
बॅटरी देता सगळा.
इकडे टाक, इकडे टाक.
त्या खरकाट्याला दे लाथ्याचे एक कुशीन तिकडे उरव.
आयला सगळे चिंबोरे मध्ये आले, एक पण चिंबोर आले नाही.
आयला पगोली मारली तर म्हणून आम्ही आम्हाला एक चार येतात. कशा मस्त चिंबर भेटला आपल्याला.
मस्त 100.
काम झालं फिट एकदम आज. आणि आता येणार आपण नंतरला एक पालवणी झालं आपली, आज दुसरी पालवणी करणार परत.
चला.
तर आता आपण बावी रंग आल्यावर आणि पहिली पगोली ते उचललं कसं बघू. पहिला बघू काय येतं बावीन. निघत तर एक पण भेटली नाही आता, काहीच नाही वाटतं. त्या बावीला वाटतं चेंबूर राहिलीच ना आता.
बाबा भेटली कोणतं
दुसरे
बॅटरी दिसत बघ तू बॅटरी.
आता झालं पुरा पण आपल्या बावीने एक पण चिंबोरी भेटली नाही.
डायरेक्ट दोरी वर ना जाऊ.
पाणी वगैरे पाणी.
कुठे आहे कुठे?
चल करशी, चल डायरेक्ट चल आता काय असते चल.
सामान पिन
आलू घेऊन डायरेक्ट वर उभी कर डायरेक्ट.
बघ अशी पर्यंत टाकले, काही नाही वाटतं. असती तर आली असती, काही नाही.
चल चल बघू.
बॅटरी झाली आहे.
वरती ठेव पगोली या उचल्या. खाली तर काय. ही बघ कशी चिंबोरी काढली आता आपण. बारीकशी आहे, टेंगे टेंगे घरीला.
बऱ्याच वर्षाची.
आवऱ्या पगोल्या उचलल्या, फक्त एक चिंबोरी भेटली आपल्याला आणि एक परली. बघ इथं आले का काही, हिला पण काहीच नाही. आज चिंबोरी येत नाही वाटतं आता. आता आपण बावी रंग आलो आणि बघा कौशी आले का, कौशी कौसा पेंगे आले.
चार भेटणार होत्या.
घे टाक याला. भेटली का रे? आणि अजून वाटत टाका चिंबोरी भेटली का रे?
चिंबोरी मग बघ.
हा सगळे मापन पापन.
लावड तीन झाल्या.
तीन झाल्या.
हे बघा जसं आपल्याला बाबा बोललेला 4 चिंबोरी भेटेल कंप्लीट, 3 तर भेटल्या. आता एक का आम्ही कुठं गावसतो असंच.
कुठं उडी मारू दे. कुठल्या बिलाची लगी मारू
इथं होतं ना एक
ना.
त्या बावीने आपल्या चिंबर जास्त भेटले का आता इथं तर दिसत नाही, इथं काहीच नाही आले. हे अख्ख्या पगोल्या उचलल्या आपण, चिंबोऱ्या काही भेटल्यात ना आता दुसऱ्या भेटला. तर बघू खालच्या साईडला, ते बावीच्या साईडला आपण बघू इथं काही भेटतं का. हे बघा आले बघा, कशी आले बघा, नाचत आली इथं.
तुला बोलून येईल.
हे का 4 चिंबर झाल्या का आपल्या? बाबा बोलले आपल्याला 4 चिंबर भेटतील, 4 भेटले असं समाधान झाले आमचं मन.
भेटल्या. आण टोपली.
ई बघ, ई बघ, ई माग पायदेस
हा चावली. टोपली आण, टोपली आण.
भाईचा पाय म्हणजे कसा शातीर आपला.
टोपली आण शातीरवाल्या.
हे बघा कशी भेटले काही. ही जरा चांगली साईज आहे, एकदम बारीक बारीकच. आणि आपली टोपली आहे कशी डेंजर टोपली आहे. हे का, नाही गेला पुरं यो. ठीक आहे, यो आधीच सांगतो काहीच नाही का तिथं. काही पगोले ना इथं वरती ती. हे बघा त्यांना दिसतं पाण्यावर पगोले, त्याच्यामुळे चिंबोरी आली नाही. घे चल. तर आता ना आपल्या शेवटच्या पगोल आल्या 4, 3 झाले या बांधावरती. विनू सुद्धा आणि आपला चिंबोरी 4 भेटला आता. आणि उशीर पण खूप झाला आता. हे बघा काहीच नाही.
चारच बोललो.
बाबा आमचा 4 चिंबोऱ्या बोलणार विषय असा लागेल. अरे शब्दाला वसूलला पक्का आमचं माणसा. बाबा 4 बोलला, चिंबोरा 4. मग आता बघू दुसरी पगोला आहे गुरुजी, तिसरी. काहीच नाही र, काहीच नाही.
चारच बोललो बाबा.
बाबा चारच बोलले.
<laughs> बाबा काय खरा सांगता 4 चिंबोरे बोलले. ही बघा 1 2 3 4.
Good night.
ही बघा शेवटची पगोली आणि बाबा बोलले 4 चिंबोऱ्या.
बाबा चारच.
ही बघ कसली, ही बघ काही, ही बघा कुठं बसले.
बाबा पाच बोलला.
थांब थांब थांब, आता बाबा 5 वाटतं बोलले म्हणा म्हणा.
बाबा पाच बोलला मग.
हे इथून दिसत नाही. ही विना पळाली, टाक ना, खालती गेली वाटतं, खालती गेली.
हे घे.
हे बघा मस्त आपल्याला 4 चिंबोर भेटल्यात.
नीट ठेव तू.
नाही 4 चिंबोर भेटल्या, कारण का मध्ये काय बाबा बोललो फक्त 4 चिंबोर भेटतील अजून संध्याकाळी.
बाबा तू बघ नीट नीट उचलून ठेव ना.
म्हणजे अजून एक फिरायला 4 भेटतील ना. पगोल्या असं ठेवल्यानंतर पॅकअप चालू आपला.
होय.
हे बघा
उचलून ठेव ना.
तर मस्त जरा ही साईज चांगली आहे आणि बाकीच्या लहान एकदम. तर आता ना आपण आला घरा आणि मस्त की ते हातपाय धुताना विनीस आहे बघा, मस्त की ते हातपाय झाले आता आपण. आणि आपल्या चिंबोऱ्यांना भेटलं फक्त 4. तर गाईज आपण या ब्लॉगला इथेच एंड करतोय. बाय.